श्री स्वामी समर्थ. तर आपण श्रावण महिन्यात जे उपवास करतो, श्रावण महिन्यातले सोमवार, तर त्याचं जेवढं पुण्य मिळतं तेवढंच ही जी कथा मी आज सांगणार आहे ती ऐकल्यावर पुण्य मिळतं. त्यामुळे ती कथा नक्कीच ऐका. तर कथेला सुरुवात करते. एके दिवशी नारद मुनी भगवान शिवाला म्हणाले की, हे प्रभू, या जगाचे तुम्हीच सुरुवात आणि तुम्हीच शेवट आहात, तर तुम्हीच जीवन आणि तुम्हीच मृत्यू आहात. पण आज माझ्या मनात एक प्रश्न आला आहे की श्रावण महिन्यामध्ये बायका, अनेक महिला सोमवारचे व्रत पाळतात, सोमवारचे व्रत करतात, त्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. मग भगवान शिव नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही खूप सुंदर प्रश्न विचारला आहे, मी त्याबाबत तुम्हाला सविस्तर सांगेन. तर भगवान शिव सांगायला सुरुवात करतात की सौभाग्य मिळवण्यासाठी महिलांनी सोमवार उपवास करावे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना एक भाग्यवान स्त्रीचे वरदान मिळते. तेव्हा भगवान शिव नारद मुनींना म्हणतात, आता मी तुम्हाला एक कथा सांगतो. तेव्हा भगवान शिव म्हणतात नारद मुनींना, हे नारद मुनी, तुम्ही ही कथा ऐका आणि संपूर्ण मानवजातीत पसरवा. मग भगवान शिव कथा सांगायला सुरुवात करतात. कांतिका नावाचे एक शहर होते. तिथे धनेश्वर नावाचा एक विद्वान ब्राह्मण होता आणि त्याच्या पत्नीचे नाव सुशीला होते. त्यांच्याकडे सगळं होतं, पण त्यांना मुलबाळ नव्हतं. ते दोघं आपल्या नशिबाला दोष देत राहिले, पण माझी आराधना पण करत होते. असं बरेच वर्ष चालू होतं. एके दिवशी त्या गावामध्ये एक महान तपस्वी, एक योगी त्या गावामध्ये आला. तर हा योगी सगळ्या घरातून भिक्षा घेत असे, पण ह्या धनेश्वर ब्राह्मणाच्या घरी भिक्षा घ्यायला जात नव्हता. मग एके दिवशी धनेश्वर ब्राह्मण त्या योगीला म्हणतो की, हे महाराज, तुम्ही सगळ्या घरातून भिक्षा घेता, पण माझ्या घरी भिक्षा घ्यायला काय येत नाही, तर याचे काय कारण आहे? तेव्हा योगी म्हणतो की, हे ब्राह्मण, मी निपुत्री किंवा निसंतानच्या घरी भिक्षा घेत नाही. तेव्हा धनेश्वर ब्राह्मण दुःखी झाला, नाराज झाला आणि म्हणतो, मला तुम्ही पुत्रप्राप्तीचा काहीतरी मार्ग सांगा, तुम्ही सर्वज्ञ आहात.
माझ्यावर तुम्ही कृपा करा. माझ्याकडे कशाचीही कमतरता नाही, पण मुलबाळ नसल्यामुळे मी खूप दुःखी आहे. माझे हे दुःख दूर करा, तुम्ही समर्थ आहात. हे ऐकून ते योगी महाराज म्हणतात, हे ब्राह्मण, तुम्ही चंडिका देवीची पूजा करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मग ब्राह्मण घरी येऊन ही सगळी कहाणी त्याच्या पत्नीला सांगितली आणि त्यानंतर वनामध्ये तपश्चर्यासाठी गेला. वनात जाऊन त्याने चंडिका देवीची पूजा केली, तपश्चर्या केली आणि उपवास केला. हे सगळं चालू असताना अचानक 16व्या दिवशी चंडिका देवीने त्याच्या स्वप्नामध्ये, चंडिका देवी स्वप्नात येऊन म्हणते, हे ब्राह्मण, तुम्हाला पुत्र होईल, पण तो 16व्या वर्षीच मरेल. त्यासाठी तुम्हाला 16 सोमवारचे व्रत करायचे आहे दोघांनासुद्धा. तर चंडिका देवी अजूनही एक सांगते की तुम्हाला उद्या सकाळी इथे एक झाड दिसेल आणि त्या झाडाला एकच फळ असेल, ते फळ तोडा आणि तुमच्या घरी जा आणि तुमच्या पत्नीला ते फळ खायला द्या आणि तिला भगवान शिवाचे ध्यान करायला सांगा आणि नंतर ते फळ खायला सांगा. मग तर सकाळी तो ब्राह्मण बाहेर गेला आणि त्याला तिथे एक आंब्याचं झाड दिसलं. त्या आंब्याच्या झाडाला एकच आंबा होता. तर त्याने खूप प्रयत्न केला तो आंबा काढण्यासाठी, पण त्याला कितीही प्रयत्न करून तो आंबा त्याला काढताच येत नव्हता, कारण त्याला खूप विघ्न येत होती. मग असं का होतंय त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्याने गणपतीची आराधना करायला सुरुवात केली. धनेश्वर ब्राह्मण हा गणपतीची प्रार्थना करू लागला. गणपतीला सांगू लागला की हे गणपती, हे लंबोदरा, की तुम्ही तर विघ्न हरता आहात, तुम्ही भक्तांचं विघ्न दूर करता. मला आता इथे आंबा काढण्यासाठी खूप विघ्न येत आहे, तर तुम्ही मला शक्ती आणि युक्ती द्या आणि मला माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही मला मदत करा. असं केल्यानंतर गणपती प्रसन्न होतात आणि त्यानंतर तो ब्राह्मण झाडावरती चढतो आणि ते फळ काढतो. तर ब्राह्मण घरी जातो आणि त्याच्या पत्नीला सुशीलाला ते फळ खायला देतो. तर ती पत्नी त्याची ते फळ खाते आणि भगवान शंकराच्या आशीर्वादामुळे, वरदान मिळाल्यामुळे की सुशीला गर्भवती राहते. तर ब्राह्मण हा गणपतीची प्रार्थना करू लागला. त्यानंतर त्यांना एक सुंदर असा मुलगा झाला आणि तो मुलगा शुक्ल पक्षाच्या चंद्रासारखा वाढू लागला. त्या दोघांनी त्याचं नाव देवीदास ठेवलं. तो मुलगा खूप मोठा झाला, 16 वर्षाचा होऊ आला तेव्हा ह्या दोघांना खूप विचार पडला की आता आपल्या मुलाचा मृत्यू तर होणार नाही ना. त्या विचाराने ह्या दोघांनी 16 सोमवारचे व्रत करण्यासाठी तयारी केली. इकडे सुशीलाने त्या देवीदासच्या मामाला बोलावून घेतले आणि काशीला शिक्षणासाठी जाण्यासाठी घेऊन जाण्यासाठी सांगितले आणि जाताना दानधर्म करा असंही सांगितलं. तर धनेश्वर ब्राह्मणाने लगेच घोडा घेतला आणि त्याचा देवीदासचा मामा बसला, त्या मुलाला बसवलं आणि लगेच ते काशीकडे निघाले. आणि इकडे धनेश्वर आणि त्याची पत्नी लगेच सोमवारची पूजा करू लागले, म्हणजे 16 सोमवारचे व्रत करायला सुरुवात केली आणि देवाकडे प्रार्थना पण करत होते. काही दिवसानंतर आणि त्याचा मामा हे एका शहरामध्ये पोहोचले. रात्र झाली होती. गावात पोहोचले. तिथेच त्या मंदिराच्या शेजारीच, म्हणजे हे विश्रांतीसाठी थांबले होते आणि तिथेच शेजारीच एका ब्राह्मणाच्या मुलीचा विवाह होणार होता. तिचे नाव सुकन्या होते आणि ती पण भगवान शिवाची खूप अशी प्रिय भक्त होती. तर देवीदास आणि त्याचा मामा ज्या धर्मशाळेत राहिले होते तिथेच त्या ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न होणार होतं. तर हळदीचा कार्यक्रम झाला आणि लग्नाचा कार्यक्रम जवळ आला, म्हणजे लग्नाची वेळ जवळ आली. तर ह्या सुकन्या जी होती तिने पण भगवान शंकराचे 16 सोमवारचे व्रतसुद्धा केले होते. त्यानंतरच तिचं लग्न ठरलं होतं आणि अचानक ज्या मुलाबरोबर तिचं लग्न ठरलं होतं त्याला धनुर्वादाचा आजार झाला. आजार झाल्यामुळे त्यांचा विषय होतो की आता ह्या मुलाबरोबर लग्न करणं योग्य नाही. काही वेळ असाच जातो आणि देवीदासकडे त्या मुलीच्या वडिलांचं लक्ष जातं आणि त्याच्या मामाबरोबर त्या सुकन्याचे वडील बोलणं करून घेतात आणि लग्नासाठी त्याला तयार करतात. त्यानंतर त्या दोघांचं पण लग्न होतं आणि जेवणासाठी दोघं बसतात. तर देवीदास हा जेवत नाही. तर त्याची पत्नी म्हणजे सुकन्या त्याला म्हणते की हे स्वामी, काय झालं, तुम्ही एवढे दुःखी का आहात, एवढे नाराज का आहात? तर तो म्हणतो, माझं आयुष्य खूप कमी आहे, त्याच्यानंतर तुझं काय होईल? ती म्हणाली, तुमचं जे काय होईल तेच माझं होईल, तुम्ही असं दुःखी राहू नका, तुम्ही जेवण करून घ्या, मी तुम्हाला आता स्वीकारलं आहे, त्यामुळे जे तुमचं होईल तेच माझं होईल. आणि ती सुकन्या ती भगवान शंकरांची खूप मोठी भक्त होती. नंतर देवीदासने हिऱ्यांची अंगठी त्या सुकन्याला दिली आणि एक रुमाल दिला आणि तो म्हणाला, मी आता काशीला चाललेलो आहे शिक्षणासाठी. त्याचं वय कमी होतं, त्यामुळे तो आणि त्याचा मामा काशीला गेला. एका ठिकाणी दुसरी संध्याकाळ झाली आणि एका ठिकाणी ते दोघं विश्रांतीसाठी थांबले. तर तिथे झोपले असताना ती म्हणजे असं थोडा पलंगासारखं होतं, त्याच्यावर झोपला होता आणि त्याचा मामा खाली झोपला होता. तर रात्रीचा एक साप त्याच्या पलंगाच्या भोवती फिरत होता, पण त्याला काहीसुद्धा केलं नाही, कारण त्याची आई 16 सोमवारचे व्रत करत होती आणि त्याची पत्नीसुद्धा त्या देवीदासच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत होती. 16 सोमवारचे व्रत तिने ठेवले होते. एवढा मोठा चमत्कार ह्या 16 सोमवारच्या व्रताचा आहे. ह्या उपवासाच्या प्रभावामुळे मृत्यूलाही मागे फिरावे लागले. एवढा मोठा चमत्कार असतो आपल्या शंकराच्या उपासनेमध्ये. त्यामुळे ह्या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी 16 सोमवारचे व्रत ठेवा, नक्कीच तुमच्या पण इच्छा पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.